नमस्कार मंडळी, SHEGAON LIVEमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज बघूया निसर्गाने केलेली मोताळा आणि बुलढाणा तालुक्यातील नुकसानीची माहिती. मोताळा आणि बुलढाणा तालुक्यातील उबाळखेड, गुळभेली, नळकुंड, खामखेड, पाडळी, गुम्मी, तराळखेड या गावामध्ये दोन दिवसापूर्वी झालेल्या ढग प्रदूष्य पावसाने शेतकऱ्यांचे स्वप्न अक्षरशः जमीनदोस्त केलीत. शेतकरी म्हणतो, हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून गेला, पण शासन मात्र बग्ग्याची भूमिका घेते. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या प्रवक्ता ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. शेतकऱ्यांच्या जखमा त्यांनी पाहिल्या, पण शासनाने फक्त जुलै ऑगस्ट पावसाची मदत जाहीर केली. या नव्या ढगफुटीच्या जखमा मात्र अजूनही नंतर अंदाज. आता शेतकऱ्यांना तोंडा पा तोंडाला पाणी न पुसता सरसकट कर्जमाफी हवी, कारण शेतकऱ्यांचा संसार उद्ध्वस्त झाला आहे. आणि जेव्हा शेतकरी नाहीसा होईल तेव्हा सत्ताधाऱ्यांचं अस्तित्व टिकणार नाही तरी कसं? शेतकरी उभा शेतकरी जगला तर देश जगेल, पण सरकार तुझ्या मौन तुझ्या मौनामुळे आज शेतकरी मरतोय.
काय सडले ते कोंब येतील त्याला आणि ते नीट कसं करा म्हणजे ते हा
आता नीट सोडा, ही जमीन ओली आहे. कापणी करून जर जमिनीत ठेवतो म्हटलं ते ओलावा राहील काय? हे दाणे सडल्याशिवाय राहील का? म्हणजे ते उ- हे
दाणे सडलेच ना आता.
कोंब कोंब येणार आहे त्याला.
कोंब येणार.
उभा असून काही कामाचं आहे काय? आणि त्यांनी जर रोडून पाहिलं तर हे आमचं काय दिसेल?
नाही नाही नाही, रस्त्याच्या खाली आलेच नाही ते.
दोन दिवसापूर्वी मोताळा तालुक्यातील उबाळखेड, गुळभेली, त्याचबरोबर नळकुंड, खामखेड, राहेरा, खडकी या परिसरामध्ये तसेच बुलढाणा तालुक्यातील पाडळी, गुम्मी, जनुना, मड, तराडखेड, इजलापूर या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे शेतकरी बांधवांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आज या ठिकाणी शेतकरी बांधवांचं जो काही हातातोंडाशी आलेला घास होता तो निसर्गाने हिरावून घेतलाय आणि शासन मात्र बघ्याची भूमिका घेऊन बसलेला आहे. आज केवळ काल तुटपुंजी मदत शासनानं जी जाहीर केली ती जुलै ऑगस्टची अतिवृष्टीची मदत जाहीर केली. आज जो काही दोन दिवसापूर्वीच्या पावसाने बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय त्याची नुकसान भरपाई तातडीने शासनाने दिली पाहिजे आणि केवळ तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार करू नये, तर ताबडतोब कर्जमाफी ही जाहीर झाली पाहिजे.